Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया माव्याचे मोदक. त्यासाठी आता सर्वप्रथम आपण गॅस चालू केलं आहे, त्याच्यावर पॅन ठेवलं आहे, त्यात एक चमचा तूप सोडूया. तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा पाव किलो मावा आणलेला आहे तो घालूया. आता चांगला मिक्स करून जरा बारीक भाजून घ्यायचं. माव्याचं पातळ झालेलं आहे, त्याचा चांगला गोळा बनवायचा असं. त्याचं पातळ होतं आहे मिश्रण, ते आता घट्ट झालेलं आहे, हे आपण आता खाली उतरूया. आपण पिठी साखर घालूया, तर जेवढं आपल्याला गोड हवं असेल तेवढं घालू शकतो. पिठी साखर घातली. हा मावा आहे, त्याला मी अर्धी वाटी पिठी साखर घातली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालू शकता. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर घालूया आणि वेलची पावडर घालूया. ते सर्व मिश्रण एकजीव करूया. थोडा वेळ थंड होऊन द्यायचं आणि मग त्याचे आपण मोदक करूया. अशा प्रकारे आम्ही आता माव्याचे मोदक तयार केलेले आहेत. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणेश उत्सवाच्या तुम्हा सर्वांना Shreya's Healthy Kitchenच्या तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.